शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय गुराळामध्ये. तर कोणतं गुराळ आहे? गंगाई गुराळ आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर त्याचे ओनर देखील आपल्यासोबत आहेत. सध्या जर मार्केटमध्ये आपण पाहिलं तर आपल्याला सेंद्रियच्या नावाखाली दुसरा गुळ दिला जातो. तर ह्याच विषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की सेंद्रिय गुळ ऍक्च्युअली कसा असतो, कसा बनतो. तर नमस्कार सर, Farming Town चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
तर आम्ही तुमच्या फार्मवरती आज आलेलो आहे. तर ही जी तुमची गंगाई गुराळची प्रोसेस आहे ती सांगा आणि तुमचं पत्ता सांगा एक्झॅक्टली, ही कुठं गुराळ येते?
हां हां गंगाई गुळ उद्योग हा विसापूरपासून 2 किलोमीटर वडाचा मळा येथे आम्ही सुरू केलेला आहे. तर मुक्काम पोस्ट विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी गंगाई गुळ उद्योग आम्ही सुरू केलेला आहे.
तुमचं नाव?
आमचं संजय अप्पा सुमाळी, मुक्काम पोस्ट विसापूर.
अच्छा, आता आपण जर सुरुवात पाहिली की गुराळ आपण प्रत्येक ठिकाणी पाहिलेला आहे, परंतु तो आता तुमच्या जर गुराळाची इथं सिस्टीम आपण पाहिली तर कशी पाहायला मिळते की फर्स्ट प्रोसेस आपल्याला काय?
पहिल्यांदा आपण काय करतो की आमचे जे ऊस तोडणारी लोक आहेत ते शेतातून चांगल्या दर्जाचा कमीत कमी रासायनिक खत किंवा नुसता शेणखतावर आणलेला, सेंद्रिय खतावर आणलेला असा ऊस आम्ही निवडतो आणि तो ऊस निवडल्यानंतर तिथं कटक केला जातो आणि तो ऊस गुराळापर्यंत ट्रॅक्टरमधून आणला जातो. आणि त्यानंतर आम्ही पहिल्यांदा त्या ऊसाचा रस काढतो. रस काढताना आम्ही पहिल्यांदा इथं एक चाळण लावलेली आहे, तिथं आम्ही पहिल्यांदा रस गाळून घेतो आणि काढलेला रस आमचा आतमध्ये पाईपद्वारे जातो.
पाईपद्वारे जातो. तर तुम्ही सांगितलं की रस आतमध्ये येतो, मग मोटरद्वारे येतो काय ऑटोमॅटिक केलेला आहे सिस्टीम?
नाही, सायपन्न येतो रस आतमध्ये.
म्हणजे स्लोप करून घेतलेला.
हा, क्रशर उंचावर आहे त्यामुळे रस सायपन्न येतो.
तर आपल्याला ह्या टँकची कॅपॅसिटी किती बघायला मिळते?
या टँकमध्ये साधारणतः 600 ते 700 लिटर रस साठवला जातो.
बसतो. आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला काय पाहायला
रस साठवल्यानंतर त्यात जड पदार्थ आहे तो खाली तळाला बसतो आणि वरचा रस आम्ही मोटरद्वारे पुढे कायलीत घेतो,
इकडे शिफ्ट, म्हणजे ह्या कायलमध्ये का डायरेक्ट पलीकडच्या कायलमध्ये?
पलीकडच्या कायलमध्ये.
त्या तिथं म्हणजे सर्व रस तिथं शिफ्ट केला जातो.
हा हा, तिथं शिफ्ट केलं.
बरं, त्यानंतर आपल्याला प्रोसेस काय पाहायला मिळते तिथं? समजा आपण रस टाकला,
रस टाकल्यानंतर तिथं थोडासा गरम होतो रस आणि तो गरम झालेला रस आम्ही फडक्याद्वारे गाळून पुन्हा या मुख्य कायलीमध्ये घेतो. त्या कायलीमध्ये घेतल्यानंतर बाहेरून त्याला जाळ घालायची व्यवस्था आहे. जाळ घातल्यानंतर याला उष्णता दिली जाते खालून.
खालून. बरं, एक समजा आता आपण 600 लिटर रस या कायलमध्ये बसला जातो, बरोबर का?
हा,
तर 600 लिटर आपल्याला रसापासून गुळ तयार करण्यासाठी किती कालावधी लागत असतो सर्वसाधारण?
600 लिटर रसापासून आपल्याला गुळ तयार करण्यासाठी साधारणतः 2 ते 2.5 तास लागतात. जास्त थंडीचं किंवा पावसाळी वातावरण असेल तर 3 तासापर्यंत वेळ लागतो.
कारण ते ह्याच्यावरती देखील डिपेंड आहे की म्हणजे आपल्याला जे खाली जाळ देखील घालण्यावरती देखील.
हा, वातावरणावर आणि जळणावर.
आता आपण जर विचार केला तर तुम्ही सर्वसाधारण जास्तीत जास्त याला 3 तास लागत असतात एक कायल तयार व्हायला, म्हणजे मोसमनुसार 2 तास कधी 3 तास.
हा हा
तर आपण विचार केला तर ही इथे एक कायल आपल्याला पाहायला मिळते, तिथे एक पाहायला मिळते, तर दोन्हीला जाळ घालायची गरज आहे का, म्हणजे एकामध्येच होऊन जाते सिस्टम? कसं केलेलं आहे तुम्ही?
हा, या कायलीला गरम करण्यासाठी हे मुख्य चुलवण आहे आणि याचा वाफ जाण्यासाठी आम्ही असं अंडरग्राऊंड एक हे आहे, सोरा आहे आणि त्यातून जी वाफ जाते त्या वाफेचा वापर करून आम्ही पलीकडे कायल बसवलेले आहे आणि त्या कायलीमध्ये साधारणतः एक 25 ते 30% रस गरम होतो.
अच्छा, पाईप का स्लो हा.
त्यामुळे आपल्या इथला वेळ वाचतो आणि लवकरात लवकर आपणाला मळी काढायची किंवा पुढची प्रोसेस सुरू होते.
पण आपण जर विचार केला, आता वन डेचा जर विचार केला तर एका दिवसामध्ये आपण ही किती म्हणजे कायल तयार करू शकतो?
एका दिवसामध्ये आम्ही 4 वेळा तयार करतो.
4 बॅच होऊन जातात.
हा, 4 बॅच होऊन जातो.
पण ते अशी प्रोसेस केल्यामुळे तुम्ही 4 वेळा करू शकता की 25% रस तिथंच गरम,
हा, तिकडे गरम झाल्यामुळे आपला वेळ वाचतो.
अशी प्रोसेस केलं. तर आता इथलं जर स्ट्रक्चर आपण बघून घेतलं तर आपल्याला किती व्यासाचं कायल पाहायला मिळते, त्याचबरोबर इकडची प्रोसेस काय आहे पुढं?
आता यात वेगवेगळ्या प्रकारच्या कायल आहेत, पण आमची जी कायल आहे ती 9 फुटाची आहे. हा, यामध्ये 10 फूट आणि 12 फुटापर्यंत कायल असतात, पण आम्ही एक मध्यम आकाराचं आमचं गुऱ्हाळ असल्यामुळे ही 9 फुटाची कायल आहे.
9 फुटाचं तुम्ही स्ट्रक्चर बनवून घेतलं.
हा, स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
तर इथून आपण जर पुढची प्रोसेस बघितली तर इथं आपण ह्या साईडला वाफा तयार करून घेतलेला आहे.
हा हा हा
तर हे डिस्टन्स एवढं ठेवणं गरजेचं आहे का आपण कमी मध्ये पण करू शकतो? कसं केलेलं आहे पुढचं नियोजन?
वाफ्याच्या आणि कायलच्या मध्ये साधारणतः वर आलेली कायल बसली पाहिजे. ती जर चुलवणावर राहिली तर मोकळी कायल करपून जाते.
खालनं म्हणजे ते फिट्ट बसली पाहिजे तिथं.
हा, म्हणून ते नाही नाही, वाफ्याच्या आणि ह्या कायलच्या मध्ये अंतर असलं पाहिजे की जेणेकरून ती कायल बसली पाहिजे.
हा, मधला डिस्टन्स अंडरग्राऊंडचा.
हा, अंडर नाही नाही, कायल बसली पाहिजे इथं.
हा,
ही कायल चुलवणावर राहिली ना, आपण इथंच वाफा केला तर काय होईल, रस निघाल्यानंतर कायल करपून जाईल. म्हणून आम्ही ती कायल वर घेतो आणि इथं मध्ये तिकडली प्रोसेस होईपर्यंत थांबवतो.
इथं मध्येच.
हा, किंवा रस घ्यायच्या वेळेला परत इकडं सारखं असं आहे.
तर आपल्याकडे आता आपण विचार केला तर प्रोडक्शन कोणकोणतं म्हणजे पाहायला मिळतं आपल्याला यामध्ये? तुम्ही कोणकोणतं प्रोडक्शन काढता?
पहिल्यांदा आम्ही 1 किलोची ढेप काढायचो. त्यानंतर मार्केटमध्ये आम्हाला समजलं की नुसती ढेपच चालत नाही, त्याच्याबरोबर गुळाचे अनेक पदार्थ आलेले आहेत. मग आम्ही त्याचा विचार केला, वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्या आणि मग आम्ही जवळजवळ 6 ते 7 प्रकारचे प्रॉडक्ट काढायला सुरुवात केली.
प्रोडक्ट तयार. तर आज आता आपण ते जाणून घेऊया की कोणकोणते प्रोडक्ट आहेत. तर प्रोडक्ट बद्दल आपण चर्चा करतोय, तर प्रोडक्ट कोणकोणते आपल्या म्हणजे गंगाई गुऱ्हाळमध्ये पाहायला मिळतात?
हा, गंगाई गुळमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करतो. तर त्यामध्ये ही जी ढेप आहे ती 1 किलोची ढेप आहे. पूर्वी कसं असायचं, 30 किलोच्या ढेपा असायच्या, 20 किलोच्या, 5 किलोच्या.
5 किलोच्या,
पण हल्ली काय झालंय, कुटुंब छोटी झालेली आहेत आणि लोकांना गडबड असते, त्यामुळे वापरण्यासाठी आणि हाताळण्यासाठी सोपी अशी 1 किलोची ढेप आम्ही तयार करतो.
त्यामुळे
या ढेपेचा वापर तुम्ही पुरणपोळीसाठी असेल, घरात जिथं जिथं साखर वापरून किंवा गुळ वापरून पदार्थ करतात त्या सर्व ठिकाणी आपल्याला ही ढेप फोडून किंवा खिसून वापरता येते.
तिथं
अशी 1 किलोची ढेप आम्ही तयार केलेली आहे. त्यानंतर थंडीच्या दिवसात ही काकवी अतिशय पौष्टिक आहे की तुम्ही चपाती बरोबर असेल, ब्रेड बरोबर असेल किंवा अनेक काही माणसं दुधात मिसळून घेतात. ही काकवी जर तुम्ही थंडीच्या दिवसात वापरली तर तुमच्या शरीरातली ऊर्जा टिकून राहते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि शरीराला अतिशय पौष्टिक असणारी अशी काकवी आम्ही तयार करतो.
ही काकवी म्हणजे आपण इतर बाजारात जाम खाण्या, फ्रूट जाम खाण्यापेक्षा केमिकलचा ही ब्रेडला लावून खाल्लेलं कधीही चांगलं.
ही हा हा हे नैसर्गिक ऊसापासून तयार केलेली उत्कृष्ट अशी काकवी आहे. या काकवीनंतर आपण हे ग्रॅन्युअल म्हणतो आम्ही यांना, की साखरेच्या आकारात हा गुळ आहे. ज्या लोकांना गडबड असते किंवा झटपट चहा करायचा असतो त्यांना हे डब्यात ओतून ठेवता येतं आणि चमच्याने याचा वापर करता येतो. त्यामुळं गोडी एकसारखी तुम्हाला ठेवता येते. आणि झटपट रवा करायचा असेल किंवा लहान मुलांना चपातीबरोबर तुपाबरोबर द्यायचा असेल, हा खीर करायची असेल तर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला ही ग्रॅन्युअल्स वापरता येते आणि ही ग्रॅन्युअल आपल्या अर्धा किलो पॅकमध्ये उपलब्ध आहे.
खीर करायची असू दे का उपलब्ध. तसेच
त्यानंतर आपला दुसरा प्रॉडक्ट आहे की पावडर. ही एकदम फाईन पावडर येते की पूर्णपणे वाळवलेली, वर्षभर जरी ठेवली तर तुम्हाला ड्राय राहते. आणि दुधात असेल, ज्या माणसांना चावायचा वगैरे प्रश्न आहे त्यांच्यासाठी, आणि दुधात पडदिशी विरघळते. अगदी ह्या पावडरचं वैशिष्ट्य म्हणजे उन्हाळ्यात तुम्ही जर याचा लिंबू सरबत केला तर तुम्हाला ऊसाचा रस प्यायल्याचा फिलिंग येतो. आम्ही वर्षभर आमच्या गुराला जे लोक भेट देतात त्यांच्यासाठी आम्ही या पावडरपासून लिंबू सरबत करतो आणि ही सुद्धा पौष्टिक आणि वापरण्यासाठी झटपट आणि चांगली अशी पावडर आम्ही तयार करतो. त्यानंतर अजून एक समस्या काय आहे की लहान मुलं जरा गुळ खायला नाक मुरडतात, त्यांच्यासाठी आम्ही काय केले, कोको पावडरचा फ्लेवर दिलेली ही छोटीशी 5 ग्रॅमची कॅन्डी तयार केलेली आहे.
हा मुरडतात
ही कॅन्डी जर एकदा मुलाने खाल्ली तर परत सतत मागून खातात आणि जवळजवळ 80 ते 90% ह्यात गुळ असल्यामुळं ते गुळ ही मुलांना खाण्यात येतो आणि पौष्टिक अशी ही आम्ही यांना गुळ चॉकलेट असं म्हटलेलं आहे. आणि 200 ग्रॅमच्या चॉकलेट सारखं दिसतं आणि चव सुद्धा चॉकलेट सारखी आहे.
आणि चॉकलेट सारखंच दिसतं, त्यामुळे चॉकलेट सारखीच.
त्यानंतर आपण ड्रायफ्रूट आणि शेंगदाण्याबरोबर खाण्यासाठी ही 10 ग्रॅमची ढेप आहे आपल्याकडे. ही अर्धा किलो मध्ये येते. ह्या ढेपेचं वैशिष्ट्य म्हणजे जेवल्यानंतर जर तुम्ही एक ढेप चघळून खाल्ली तर बऱ्यापैकी पित्ताचा त्रास तुमचा नाहीसा होतो, पचन सुधारतं तुमचं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही याला तूप आणि वेलचीचा फ्लेवर दिल्यामुळं ही अतिशय टेस्टी आणि पौष्टिक आहे. त्यामुळं आता आमचा बाजारात चालणारा हा जो प्रोडक्ट आहे कॅन्डी, हा खूप फेवरेट आहे. आम्हाला हा पूर्णपणे माल शॉर्टेज असतो या 10 ग्रॅम ढेपमध्ये.
भरपूर मागणी आहे.
हा, आणि संक्रांतीच्या दिवसात महिलांना वाण देण्यासाठी मागणी असते की आम्हाला छोटी ढेप पाहिजे, म्हणून आम्ही ही पाव किलोची ढेप सुद्धा काढलेली आहे.
पाव किलो मध्ये वगैरे हा
तर ह्या ढेपा सुद्धा ह्या जानेवारी महिन्यात संक्रांतीसाठी खूप वापर होतो आणि महिलांना एकामेकांना वाण देण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
होतो.
तर अशा पद्धतीनं आम्ही 6 ते 7 प्रकारचे गुळाचे पदार्थ वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तयार केलेले आहेत.
तर आपण जे हे प्रोडक्शन आहे आपलं, हे शॉपमध्ये इथंच तुम्ही विक्री करू शकता. म्हणजे कोणाला समजा कस्टमरला घ्यायचं असेल, म्हणजे ऑनलाईन तुमची वेबसाईट आहे किंवा इथंच येऊन घ्यावं लागेल किंवा एखादं शॉप आहे तुमचं बाहेर सिटीमध्ये वगैरे, असं काय
हा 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 या पदार्थाच्या विक्रीसाठी आमच्या इथं गुऱ्हाळावर वर्षभर हे पदार्थ उपलब्ध असतात. इथं तुम्हाला होलसेल आणि रिटेल दरात मिळतात. त्याचबरोबर तासगावला MM टावर जवळ विटा रोडला आमचं फक्त गुळाचं गंगाई गुळ शॉपी नावाने एक शॉप आहे, तिथं आमचं आउटलेट आहे, तिथं हे सर्व पदार्थ उपलब्ध असतात.
तुम्ही कधी आपण तिथून खरेदी करू शकतो.
हा, कधीही आपण तिथून खरेदी करू शकतो.
तर आपण रस उकळण्याची त्याचबरोबर मळी काढण्याची प्रोसेस पूर्णतः बघून घेतलेली आहे. परंतु इथं जर आपण सध्या पाहिलं तर ही जी आपल्याला प्रोसेस पाहायला मिळते की इथं आपण एक स्टँड लावून घेतलेला आहे, तर ही कशासाठी, म्हणजे घाण वगैरे बाजूला जाते का?
काय होतं, पहिल्यांदा आपण ज्यावेळेला गुळ बनवतो त्यावेळेला कायलीत काय झालेलं असतं की गुळाचा खपरा वगैरे राहिलेला असतो. त्याबरोबर काही गुळाबरोबर जर कशाचा एखादा तुकडा वगैरे आला तर तो गुळात येऊ नये म्हणून आम्ही तिथं तिसऱ्यांदा चाळण लावलेली आहे. म्हणजे ओप्यापर्यंत येईपर्यंत आपला 3 वेळा गुळ फिल्टर होऊन येतो.
म्हणजे
त्यामुळे गुळात बऱ्यापैकी खर किंवा इतर बाबी येत नाही.
अजिबात कोणतीही गोष्ट पाहायला मिळत.
हा
आता एक सगळ्यात मोठी समस्या काय आहे की गुळाचा कलर मार्केटमध्ये हे बऱ्यापैकी आपल्याला चाललेलं पाहायला मिळतं की गुळाचा कलर, सेंद्रिय गुळाचा कलर ऍक्च्युली कसा असतो?
हा गुळाचा कलर हा अतिशय महत्वाचा मुद्दा मार्केटिंगच्या दृष्टीने आहे. तर बाजारात एक समजूत झाली की काळा गुळ म्हणजे सेंद्रिय गुळ. हा गुळ कलर येण्याचे जे कारण आहे तर ते काळा गुळ म्हणजे सेंद्रिय गुळ नाही, तर ऊसाचं जे प्रकार आहेत वेगवेगळे किंवा वेगवेगळ्या रानात गुळ ऊस लावलेला जातो, त्याचा गुळ करताना कलर व्हेरिएशन हा गुळातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तो आजपर्यंत लोकांना समजून आला नाही आणि त्यामुळे गुळाला चॉकलेटी किंवा डार्क चॉकलेट असा कलर येतो. पण बाजारामध्ये जो काळा गुळ मिळतो तो साखरेचाच गुळ असतो, पण तो या गुळासारखा दिसण्यासाठी त्याला कलर केलेला असतो. हा, आणि एकदम पिवळा धमक जो गुळ असतो तो साखर मिक्स गुळ असतो, त्यामुळे त्याला पांढरट आणि पिवळट असा कलर आला असतो.
म्हणजे ह्याच्यातच कलर टाकला म्हणजे दिसायला अट्रॅक्टिव्ह असून काय सुद्धा फायदा नाही,
हा, तो गुळ खाल्ल्यानंतर तुम्हाला फरक जाणवतो. तुम्ही जर नैसर्गिक पद्धतीने ऊसापासून मंद आचेवर आटवून जर त्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल न घालता गुळ केला तर त्याची चव तुम्हाला समजते. कलरवर जाण्यापेक्षा गुळ तोंडात टाकून खाऊन किंवा तो कसा बनला याची प्रोसेस जाणून घेऊन वापरला तर गुळाचे आरोग्यदायी फायदे लोकांना मिळतील. नाहीतर कसलाही गुळ आणून खाल्ला आणि गुळ खाल्ल्याचं समाधान होईल, पण त्यातून गुळाचे फायदे मिळणार नाहीत.
दुसरं काय. कारण ते बाजारामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला पाहायलाच मिळतं की काळा कलरचा गुळ किंवा पिवळ्या कलरचा वरती लेबल लावलेलं असतं प्युअर सेंद्रिय 100% गुळ, परंतु त्यात केमिकल विरहित जर आपल्याला खायचं असेल तर तुमच्या गंगाई गुराळमध्ये 100% आपल्याला केमिकल विरहित गुळ पाहायला मिळतो.
हा, लेबल लावलं असते. हा हा,
तर इथं जर आपण पुढची प्रोसेस पाहिली तर तुम्ही पॅकेजिंगचं मगाशी सांगितलं 1 किलो अर्धा किलो, तर हे कशी प्रोसेस तुम्ही करत असता?
पाहायला मिळतो. हा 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 आता इथे 1 किलो गुळ काढण्यासाठी आपल्याकडे 1 किलोचे साचे आहेत. ते आम्ही गॅल्वनाइज लोखंडामध्ये हे साचे आहेत आणि त्या साच्याला गुळ चिटकू नये किंवा गुळ भरताना हाताला गरम लागू नये म्हणून आम्ही त्यात फडकं घालतो. त्यामुळे गुळ निघण्यासही फायदा होतो आणि ते फडकं ओलं असल्यामुळे ते भरताना गरम होत नाही.
अच्छा, आणि परत काढताना फक्त कापड वटल्यानंतर लगेच निघून जातं.
हा, काढताना फक्त पालथं घातलं की ते पडदेशी निघतं. हा
आणि हे जी प्रोसेस आहे अर्धा किलो, 1 किलो आणि पाव किलो अशी प्रोसेस केली.
हा, अर्धा किलो, 1 किलो आणि पाव किलो साठी आपण हे.
आता तुम्ही मगाशी जे दाखवलेलं आहे ग्रॅन्युल्स असू दे, त्याचबरोबर आपण जर विचार केला कॅन्डी असू दे, त्याची जर प्रोसेस आपण पाहिले तर कशा प्रकारे ते बनवलं जातं?
हा, कॅन्डी तर आता 10 ग्रॅमची कॅन्डी बनवण्यासाठी आम्ही हे मोल्ड मुंबईहून मागवलेले आहेत. यामध्ये गुळ आणि त्यात काय आपल्याला मिक्स करायचे ते गोष्टी मिक्स केल्या, फ्लेवर, आणि आम्ही फ्लेवर मिक्स करत नाही, आहे त्या फॉर्म मध्ये मिक्स करतो.
म्हणजे फ्लेवर,
मार्केटमध्ये जे फ्लेवर मिळतात ते सुद्धा केमिकल असण्याची शक्यता असते, त्यामुळे आम्ही ती हा वेलची, हा, किंवा आपण सुंठ वगैरे बारीक कूट करून ते आपण मिक्स करतो, त्यामुळं तिथेही काही केमिकलचा धोका नाही.
म्हणजे तुमच्याकडे जर फ्लेवर बघितला तर आपण काय वेलची, बदाम, जायफळ ह्या ड्रायफ्रुट्स
आणि त्यासाठी आम्ही हे मोल्ड मागवलेत की त्यात 10 ग्रॅम निघतं आणि ह्यात 5 ग्रॅम निघतं. हे 5 ग्रॅमसाठी जे आहेत ते 10 ग्रॅमसाठी जे
आणि हे 10 ग्रॅम म्हणजे तुमच्याकडे जर विचार केला की आपण बाजारामधून खरेदी करताना हे देखील विचार केला काय पाहिजे की फ्लेवर जर आपण घेत असतो गुळाचा, ते फ्लेवर काय सेंद्रिय पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळत नाही, तिथं आपण ते केमिकलच खात आहोत.
हा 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 चौकशी करून किंवा आपण खात्री करून घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे.
हा
आपण आता संपूर्णतः माहिती जाणून घेतली की ढेप छाप वगैरे मार्केट काय चाललेलं आहे सगळं.
हा हा.
परंतु आता जर आपण एक विचार केला की 1 टन गुळ बनवण्यासाठी सर्वसाधारण आपल्याला किती खर्च येत असतो आणि उत्पादन किती मिळत असतं?
साधारणतः आपण 1 टन ऊस घेतला की त्या ऊसापासून गुळ बनवण्यासाठी ही सगळी प्रोसेस करताना मजूर असतील, डिझेल असेल, लाईट असेल, वाहतूक, ऊस तोडणी, ह्या सगळ्या खर्चांचा विचार केला तर 1 टन ऊस आपण मार्केटमधून साधारणतः 3000 रुपयाला घेतला तर 2500 रुपये त्याला 1 टन ऊसाला प्रोसेस करण्यासाठी बॉक्समध्ये किंवा पॅकिंग गुळ होईपर्यंत खर्च येतो 2500 रुपये.
लाईट असेल, हा, 2500 रुपये,
आणि 1 टन ऊसापासून साधारणतः 100 ते 120 किलो गुळ निघतो.
100 ते 120,
120 म्हणजे 120 किलो गुळ तयार करायला आपल्याला साधारणतः 6000 रुपये खर्च येतो.
6000 रुपये.
हा,
तर चर्चा आपण केली की आता आउटपुट आपल्याला किती मिळत असतो एक टनापासून किती?
साधारणतः आपण 1 टन ऊसाचा गुळ केला आणि तो मार्केटमध्ये चालू दरापर्यंत विकला तर आपल्याला त्यात काहीच राहत नाही, कारण मार्केटमध्ये जे गुळ आहेत ते दराच्या बाबतीत आपण त्यांच्याशी स्पर्धा करू शकत नाही.
हा,
मग आपल्या गुळाचा आपण प्रॉफिट ठेवून विकायचं म्हटलं तर साधारणतः 55 ते 60 रुपयाला गुळ विकावा लागतो.
त्यावेळेला
त्यावेळेला आपल्याला 1 टन ऊसापासून 400 ते 500 रुपये नफा राहतो. म्हणजे या व्यवसायात नफ्याचं प्रमाण एकदम नगण्य आहे.
असा विषय. तर आता आपण विचार केला तर कारण ते केमिकलचे जे गुळ आहे आपल्याला पाहायला मिळतो बाजारात, ते जरा स्वस्त मिळत असते आपल्याला ह्यापेक्षा, सेंद्रियपेक्षा.
असा विषय आहे. हा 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 हा, स्वस्त मिळत असते,
पण मग कस्टमरनं देखील विचार केला पाहिजे की केमिकलचं खाण्यापेक्षा 4 रुपये जास्त जरी गेलं तर सेंद्रिय खाणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
पण तुम्ही जर सेलचा जर विचार केला तर आता 60 रुपये पर केजी न तुम्ही विकताय, होलसेल असो किंवा रिटेल असो.
गुळ विकतो. हा, रिटेल असतो.
तर तुम्ही चॅनलवरती आमच्या येऊन गुराळाबद्दल अनेक जे आपल्या म्हणजे लोकांच्या मनात जी समस्या होती की काळा गुळ सेंद्रिय गुळ कसा असावा, त्याचं प्रोडक्शन किती आहे, की नुसतं गुराळ बघून काय सुद्धा उपयोग नाही, की त्याचं आउटपुट किती आहे ऍक्च्युली, ते देखील तुम्ही सांगितलेलं आहे आणि समजलं की किती.
अजून एक बाब सांगायची राहून गेली की साखर आणि गुळाची आपण तुलना केली तर साखरेत काय असतं, CH आणि O.
हा,
तर गुळाचा आपण विचार केला तर आपणाला जमिनीत जेवढी अन्नद्रव्य आहेत, फॉस्फरस असेल, कॅल्शियम असेल, आयर्न असेल, झिंक असेल, ही सगळी माणसाच्या शरीराला गरजेची असतात आणि ती साखरेतून येत नाही.
अच्छा, मॅग्नेशियम, हा,
साखरेत फक्त कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन असतो.
कार्बन,
पण आपण गुळाचा विचार केला तर ही सगळी अन्नद्रव्य आपल्याला गुळातून मिळतात. त्यामुळे गुळ हे पूर्ण पोषण देणारा आहार आहे आणि तो नैसर्गिक पद्धतीने जर बनवलेला असेल तर त्याच्यासारखा दुसरा आहार तुम्हाला शोधून मिळणार नाही.
त्यामुळे ह्याचा आहारात वापर करणं तितकंच गरजेचं आहे.
जास्तीत जास्त वापर करणं गरजेचं आहे.
तुम्ही आता जर आम्ही आलेले इथं चहा सुद्धा घेतला तो देखील आम्हाला गुळाचाच पाहायला मिळाला. तुम्ही घरी देखील वापरताना शक्यतो मग तुम्हाला खीर बनवायची असो, रवा असो, काय असो, पूर्णतः गुळाचाच वापर करतात.
हा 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 हा. आम्ही गुळाचा वापर करताना असाही विचार केलाय की बाजारामध्ये मुलांना आता मुलांना किंवा मोठ्या लोकांना बेकरी प्रोडक्ट खाऊ वाटतात, तर आमच्याकडं गुळातला बुंदीचा लाडू मिळतो, गुळातला कळीचा लाडू मिळतो, गुळातला खाजा मिळतो, गुळातला बालुशा मिळतो.
बरोबर.
त्याचबरोबर आमचा सगळ्यात लोकांना आवडणारा पदार्थ म्हणजे घरी खवा तयार करून आम्ही गुळ पावडर वापरून गुळाचा पेढा तयार केलेला आहे. तर हा, आणि गुळ पावडर वापरून आम्ही वेगवेगळी बिस्किट तयार केले आहेत, नाचणीची, बाजरीची असतील, गव्हाच्या पिठाची असतील.
गुळाचा पेढा.
तर हे सगळे पदार्थ आम्ही साखरेला पर्याय म्हणून गुळ कसा वापरता येईल याच्यावर जास्तीत जास्त काम केलेलं आहे.
तो काम केलेलं आहे.
आणि आपल्या तासगाव इथल्या गुळ शॉपिंगमध्ये हे सर्व पदार्थ तुम्हाला उपलब्ध आहेत आणि लोकांनी त्याचा आनंद देखील घेतलेला आहे.
सगळे प्रोडक्ट. म्हणजे साखरचा विषय तुम्ही सोडूनच दे, संपवलं साखर.
हा, संपवलेला आहे.
आणि साखर हानिकारक आहे, त्यामुळे हे वापरणं देखील गरजेचं आहे. तर आपण पाहिलं की जे अन्नद्रव्य आपल्याला म्हणजे गरजेचे आहेत ते देखील आपल्याला यामधून मिळत आहेत. तर सरांनी आपल्याला पूर्णतः माहिती दिली आहे की आणि समस्येचं आपल्या निरसन केलं आहे की सेंद्रिय गुळ का गरजेचा आहे, कशासाठी खाल्ला पाहिजे, हे देखील पूर्ण माहिती दिलं. तर आपल्या Farming Town चॅनलच्या वतीनं सरांना धन्यवाद देतो पूर्णतः माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. त्याचबरोबर गंगाई गुरु आपल्या ह्याला गुळ शॉपला जरूर व्हिजिट करा. कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.